नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या पावसाळा चालू आहे आणि पाऊस सुरू असताना चटपटीत असं खाण्याची आपल्याला इच्छा होत असते, पण नेहमी नेहमी तेच भजे जर खाऊन आपण कंटाळला असाल तर आपल्यासाठी ही एक नवीन रेसिपी आहे. मिरच्यांचे आपण भजे बनवणार आहोत. फिक्क्या मिरच्या आहे, पण त्यामध्ये आपण लसण घालणार आहे. लसण आणि जिरं आपण जे मिरच्यामध्ये फील करणार आहे त्यांनी अगदी चव त्याची धमाल झालेली, खूप सुरेख लागतात. आपण नक्की ट्राय करून बघा. यासाठी मी इथे भरपूर प्रमाणात लसण घेतलेलं आहे. शक्यतो आपण कच्चा लसूण खात देखील नाही, तर तो छान असतो सेहतसाठी, म्हणून इथे लसूण जो आहे तो कच्चाच घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. आणि भरपूर प्रमाणात जिरं घालायचं आहे आणि मीठ आपण घालू शकतात चवीनुसार, अगदी कमी घालायचं आहे मीठ, कारण की आपण हे जे आहे लसण, जिरं आणि मिठाचं मिश्रण जे आहे ते आपण मिरचीमध्ये फील करणार आहे. मग जास्त जर मीठ घातलं तर मिरची देखील आपली खारट लागेल आणि एखाद्या वेळेस तळताना जर बेसन पिठाचा लेअर निघाला की तेलामध्ये ते मीठ उडतं, म्हणून मीठ अगदी थोडंसंच घाला चव येण्यापुरते. आणि व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे. मी शक्यतो कुटून घेतलेलं आहे. आपल्या भरपूर प्रमाणात असतील मिरच्या लसण तर आपण जे आहे मिक्सरला फिरून घेऊ शकतात. तर मिरच्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या, त्याला कोरडं केलं आणि नंतर आहे ना त्याला मधून असं एक चाकूनी स्लाईस मारलं. मी त्यातल्या बिया देखील काढलेल्या नाही आहेत. आपल्याला जर आवडत नसेल तर आपण बिया ज्या आहे ते काढून घेऊ शकतात. फिक्क्या मिरच्या आहे आणि छान असं आपल्याला त्याच्यामध्ये फिलिंग टाकून द्यायचं आहे. आणि नंतर बेसन पीठ मळून घेऊया. बेसन पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा पातळ नाही मळायचं आहे, अगदी छान असं थोडंसं घट्टसरच करायचं आहे, जेणे की मिरच्यावरची लेअर निघणार नाही. तर बेसन पीठ अगदी सिंपल, मी फक्त चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण यामध्ये तिखट घालू शकतात, पण ऑलरेडी आपण मिरच्या तळत आहोत म्हणून मी इथे फक्त मीठ घातलेलं आहे आणि सोडा घातलेला आहे. मी शक्यतो भज्यांमध्ये हळद घालत नाही, त्याने भज्यांचा कलर जो आहे तो येल्लो दिसतो, म्हणून जो नॅचरल कलर आहे तो आपल्या डाळीमुळे येऊन जातो, म्हणून मी इथे हळद जी आहे ती स्किप केलेली आहे, पण आपण घालू शकतात. सोबतच मी इथे सोडा घातलेला आहे. सोडा घातल्याने अगदी छान आपले भजे जे आहे ते कुरकुरीत पण होतील आणि कडक देखील होणार नाही आणि आपल्या पोटाला त्रास देखील होणार नाही. तर छान असं बॅटर जे आहे ते आपल्याला भिजून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित कढईत गरम करून आपल्याला ह्या मिरच्या सोडून द्यायच्या आहेत तेलामध्ये. आपण नेहमी मिरच्यांमध्ये फक्त मीठ भरून आपण तळतो आणि तर आपण हा जो आहे लसण घालून ट्राय करा, आपल्याला नक्की आवडेल हा मिरची पकोडा. अगदी सिंपल आहे आणि झटपट आहे.
शिवाय आपण हे मिरची आणि आपण हे जे जिरं आणि लसणचं जे मिश्रण बनवलेलं आहे ते फिल करून आपण तव्यावर देखील बेसन पीठ लावून शालो फ्राय करू शकतात. अगदीच आपल्याला जर ही डिश हेल्दी करायची असेल तर. प्लस आपण जर खिचडी बनवलेली असेल तर आपण तव्यावर एकसोबतच ह्या मिरच्या ज्या आहे थोडंसं तेल घालून जर तव्यावर भाजून घेतल्या तर खूप छान चव लागते. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व भजे जे आहे मिरच्यांचे ते तळून घ्यायचे. गरमागरम जर आपण सर्व केलं तर खूप सुरेख चव लागते. जे आपण मध्ये फील केलेलं आहे लसण आणि जिरं आणि थोडंसं मीठ, अगदी सुरेख चव झालेली आहे मिरच्यांची. तर आपण नक्की ही डिश ट्राय करून बघा. आणि आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपल्याला टेक्स्चर दाखवते बघा. अगदी मी सिंपल फक्त आपण कांदा देखील सर्व करू शकतात किंवा पुदिन्याची जर चटणी असेल तर त्यासोबत आपण एन्जॉय करू शकतात. अगदी सुरेख अशी झालेली आहे. मधून पण आपला पकोडा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.